सेनगाव तालुक्यात रेती माफियांचा हैदोस. चित्रफित रील्स बनवून दहशत पसरवणं पडलं महागात. अवैध रेती विक्रीतून कमावलेले हजार रुपयांचे बंडल ठेवून बनवला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. संबंधितावर कारवाई करण्याची पोलीस अधीक्षकांकडे मागणी. सेनगाव तालुक्यात अवैध रेती माफियांनी प्रचंड कहर केला असून तालुक्यातील एका रेती माफियांनी अवैध रेती विक्रीतून कमावलेले हजारो रुपयांचं बंडल टेबलवर ठेवून सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल करून चित्रफित रील बनवून ती रील्स सोशल मीडियावर व्हायरल करून सर्वसामान्यावर दहशत पसरवण्यात प्रयत्न केला असल्याचा आरोप काही सामाजिक कार्यकर्त्यांनी निवेदनावर करून त्या रेती माफियावर कठोर कारवाई करण्याची मागणी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्याकडे दिनांक 17 मार्च रोजी निवेदनाद्वारे केली होती. हिंगोली पोलिसांनी व्हायरल व्हिडिओची चौकशी करून रील तयार करणाऱ्यांना ताब्यात घेऊन प्रतिबंधक कारवाई करून समज दिली आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
Rathod. मी हिंगोली पोलीसने मला सूचना दिली. याच्या नंतर मी कोणतीच दादागिरी करणार नाही. माझा वाळूचा जो व्हिडिओ होता तो 2 वर्ष पूर्वीचा होता, आता काय मला माहीत नाही. आणि हे झाल्यानंतर मी सर्व माझं जे काम आहे मी सोडून देईल.
माझं नाव शिवाजी संतोष राठोड. मी याच्यानंतर कोणतीही काही काम करणार नाही. मला पोलिसांनी दिलेल्या सूचना नियमित पालन करेल.
याच्यानंतर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.